महाराष्ट्र राज्याचे मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी असं म्हटलं आहे की RSSला विरोध करणं म्हणजे राष्ट्रद्रोह आहे. RSSचा आणि या देशाचा संबंध काय? ज्यांनी स्वातंत्र्याला विरोध केला, ज्यांनी या देशाच्या राष्ट्रध्वजाला विरोध केला, ते राष्ट्रप्रेमी असू शकतात काय? गांधीजींच्या हत्येमध्ये यांचे किती लोक संशयित म्हणून होते? 1948ला राष्ट्रीय स्वयंसेवक संघ अर्थात RSSवरती का बंदी घातली होती? याचं उत्तर RSSने द्यावं. अरे मी तर छातीठोकपणे बोलेल की RSSला विरोध म्हणजे राष्ट्रभक्ती आहे. RSSला विरोध म्हणजे राष्ट्रभक्ती आहे आणि RSSला समर्थन राष्ट्रीय स्वयंसेवक संघ नामक नावाच्या संघटनेला समर्थन म्हणजे राष्ट्रद्रोह आहे. अरे ज्यांनी या देशाची आन बान शान सन्मान ओळख तिरंगा राष्ट्रध्वज कधी स्वीकारला नाही, ते कसे काय राष्ट्रप्रेमी असू शकतात? ज्यांनी या देशाची इक्वालिटी समानता कधी मान्य केली नाही, ते कसे काय राष्ट्रभक्त असू शकतात? आणि खऱ्या अर्थानं हे राष्ट्रभक्त नसून यांना नैतिक अधिकार नाही राष्ट्रभक्तीचे सर्टिफिकेट वाटण्याचा. अरे राष्ट्रद्रोह्यांनो, तुम्ही राष्ट्रभक्तीचे सर्टिफिकेट देण्याच्या लायक नाही. तुमच्याच विचाराच्या लोकांनी इंग्रजांची माफी मागितलेली आहे, माफी वीरांनी, त्याचे पुरावे आजही आहे. या देशातल्या जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये मतभेद निर्माण करण्याचं, तेढ निर्माण करण्याचं हे काम तुम्ही केलं. आमची तर मागणी आहे की राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हा राष्ट्रद्रोही म्हणून घोषित केला पाहिजे, राष्ट्रद्रोही म्हणून घोषित केला पाहिजे. या माध्यमातून महाराष्ट्र राज्याचे मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंना माझा प्रश्न आहे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा आणि देशाच्या स्वातंत्र्याचा काय संबंध आहे?
हेगडेवार स्वतंत्र लढ्यामध्ये होते, गोळवलकर गुरुजी स्वतंत्र लढ्यामध्ये होते. तुमचा आणि या देशाच्या स्वतंत्र लढ्याचा काही संबंध नाही, कारण तुम्ही राष्ट्रद्रोही विचाराचे आहात, राष्ट्रद्रोही विचाराचे आहात. चंद्रशेखर बावनकुळेंनी याचं स्पष्टीकरण द्यावं, अन्यथा आम्ही समजू की तुम्ही राष्ट्रद्रोही आहात, तुम्ही राष्ट्रद्रोही आहात. जय हिंद, जय भारत. भारत देश जिंदाबाद, भारत देश जिंदाबाद. RSS मुर्दाबाद, RSS मुर्दाबाद, RSS मुर्दाबाद. राष्ट्रध्वज जिंदाबाद, तिरंगा जिंदाबाद.